सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे, जी महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. आणि त्याच्यानंतर मग ह्या एका GRमुळे किंवा परिपत्रकमुळं पोलीस भरतीवरती काय इफेक्ट होणार याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकार किंवा राज्य सरकार सेंट्रल डिफेन्स किंवा स्टेट डिफेन्ससाठी ज्या काही वेगवेगळ्या प्रशिक्षणपूर्व योजना राबवतात त्याचे एक परिपत्रक GR आलेलं आहे. त्याचं फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल किंवा हाईट असेल, उंची असेल किंवा जे काही प्रवेश घ्यायचा असेल किंवा फॉर्म कसा भरायचा, हे सगळे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे. तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती 19, 21, 22, 23 आणि आता अपकमिंग 25, जवळजवळ आता ही चौथी भरती आपण तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. अविरत प्रयत्न आहेत, रात्रंदिवस पोरांसाठी आहे. सो अशा पद्धतीनं आज 30 सप्टेंबर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी असलेली 11,500 प्रश्न असलेली आपली PDF हिचा शेवटचा दिवस ऑफरचा. तर परत एकदा एक शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत हे अनाउन्समेंट करतोय. व्हिडिओ शेवट पण बघा, घ्या किंवा नाही घ्या तुमचा प्रश्न आहे, पण एकंदरीत व्हिडिओ शेवट पण बघा, एकंदरीत तुम्हाला समजून येईल की याच्यामध्ये आम्ही काय काय केलंय, कशा पद्धतीने केलं आहे आणि मग विचार करा. कारण की अभ्यास सगळेच करतात, सगळेच सिलेक्शन होत नाहीत, लक्षात ठेवायचं. जे युनिक आहेत, जे वेगळे आहेत, ज्यांना पॅटर्न समजला, ज्यांना कल समजलाय तेच फक्त निवडून येतात. बाकी सगळे मग कटऑफच्या काटावरती बसतात किंवा शेवटी 1 मार्काने वेटिंगला, 2 मार्काने वेटिंगला, फिजिकलमधूनच बाहेर, लेखीला पूर्णच मार्क कमी, अशा पद्धतीनं अवस्था होते. सो महाराष्ट्र पोलीस भरतीतली सर्वात मोठी 11,500 प्रश्न असलेली ही PDF जी आहे ती PDFचा आज ऑफरचा शेवटचा दिवस आहे. 25 तारीख शेवट होती. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर आम्हाला कळालं नाही, आम्हाला लेट व्हिडिओ कळाला, त्यामुळं तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचता आलं नाही, त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन झालं नाही, पेमेंट झालं नाही, असं वगैरे खूप काही प्रश्न होते. सो त्यांच्यासाठी आपण डेट वाढवून <coughs> 30 तारखेपर्यंत ही ऑफर दिलेली होती. सो आजचा शेवटचा दिवस आहे, आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत ही ऑफर राहणार, लक्षात ठेवायचं. तर एकंदरीत ह्याच्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, कोणकोणत्या घटकासाठी हे उपयुक्त ठरणार आहे, पाठीमागचा इतिहास काय आणि मग एकंदरीत ऑफर काय आहे, हे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आता पोहोच करतोय. फक्त व्हिडिओ शेवट पण बघा, घ्यायचं की नाही तुमचा प्रश्न आहे, पण व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती जी येऊन ठेपलेली आहे 15,631 जागेपर्यंत ह्या आणि प्लस SRPF चालकच्या जागा अशा मिळून 16,000 जागा ह्या होणार आहेत. सो अशा पद्धतीनं ह्या महाराष्ट्र पोलीस भरतीच्या तयारीसाठी तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी म्हणत होते की सर मला 32, 34, 36, 38, 40, 42 मार्क पडतात, 44 पडतात, 46 पडतात, पण लेखीला 30 पडतात, 40 पडतात, 50 पडतात, 60 पडतात, त्याच्या पुढं आकडाच जात नाही. सो ह्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची 11,500 प्रश्न असलेली ही PDF batch आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. ह्याच्यामध्ये आम्ही काय काय केले बघूयात आता. तर ह्याच्यामध्ये आपण पहिला विषय तो क्लिअर केला मराठी ग्रामर. तर मराठी ग्रामर आणि पाठीमागच्या 2016-17 पासून जे आलेले सगळे क्वेश्चन याच्यामध्ये आपण पूर्ण केलेले आहेत. सोबत घटकवाईज सुद्धा क्वेश्चन दिलेले आहेत आणि आन्सर सुद्धा, स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं लक्षात ठेवायचं. नंतर गणित सगळ्यात महत्त्वाचा, मॅथ्स रिझनिंग गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन्ही गोष्टी एवढ्या कव्हर केल्यात की जवळ 600 ते 700 पेजेसच ह्याच्या आहेत, 700 पेज ह्याच्यापेक्षा प्लस ह्याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं 48 ते 52 क्वेश्चन हे महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या कोणत्याही जिल्ह्याला असू दे मॅथ्स रिजनिंगचे असतात. सो अतिशय महत्त्वाचा म्हणजे 50% पोर्शन इथं कव्हर होतोय. सो आम्ही सगळ्यात जास्त वेटेज या घटकाला दिलं होतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मॅथ्सचे सगळे क्वेश्चन, रिजनिंगचे सगळे क्वेश्चन, त्याचबरोबर पाठीमागे आलेले पेपरचे सगळेच क्वेश्चन स्पष्टीकरणासकट तुमच्यासोबत दिलेले आहेत, लक्षात ठेवा, घटक वाईज, जिल्हा वाईज. त्यानंतर GK GS मधला सुद्धा पार्ट सगळ्याच्या सगळ्या तुमच्यापर्यंत दिलेला आहे, जिल्हा वाईज सुद्धा दिलेले आहेत. GK GS मध्ये भूगोल असेल, इतिहास असेल किंवा राज्यघटना असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा जे काय असेल ते सगळं सगळं. करंट अफेअर तर याच्यामध्ये आम्ही 2022 पासून ते 2025 पर्यंतचे सगळे करंट अफेअर तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? कारण करंट अफेअर हा गेम चेंजर असतो, लक्षात ठेवा. एक दोन क्वेश्चन जरी चुकला, मग करंट अफेअरमध्ये जर बघायला गेलं एक दोन प्रश्न चुकले तरी सुद्धा तुमचे 24 पोरं तुमच्या पुढे जाणार, लक्षात ठेवायचं. सो एवढा मोठं त्याच्यामध्ये क्वालिटी आहे PDF लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ही ज्या PDFमध्ये आहे त्याच्यामध्ये आपण करंट अफेअरसुद्धा केलेला आहे सगळा समावेश. त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा पोलीस प्रशासन महाराष्ट्राचा सुद्धा असू दे किंवा जिल्हावाईज जे काही तुमचे पोलीस जिल्हा पोलीस असतील त्याचे सुद्धा काही इतिहास असतील किंवा त्याच्यावरती एक दोन प्रश्न चार प्रश्न येणार, 100% येतात. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस गृह विभाग आणि त्याचबरोबर जिल्हा पोलिसाचं सुद्धा याच्यामध्ये आपण क्वेश्चन घेतलेले आहेत जे अतिसंभाव्य असेल, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं जे की तांत्रिक घटक जे आहेत, पदाशी रिलेटेड जे तांत्रिक घटक आहेत ते सुद्धा आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. म्हणजे पोलीस शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, SRPF असेल, ह्या पदाशी निगडीत जे काही क्वेश्चन असतील ते सगळे सगळे याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. एकंदरीत तुम्हाला कळालं असेल की काय काय केलंय. आणि ह्याच्यामध्ये मग सगळ्या विषयावाईज पाठीमागच्या सगळे प्रश्नपत्रिका सगळ्या सोडवून दिलेल्या आहेत. अतिशय महत्त्वाचं म्हणजे अतिसंभाव्य प्रश्न जे मगापासून बोलतोय की कल कोणत्या साईडला वळलाय, समितीचा कल कोणत्या साईडला वळलाय आणि काय क्वेश्चन येऊ शकतात याच्यावरती विचार करून आम्ही तुमच्यापर्यंत ही PDF आणलेली, लक्षात ठेवायचं. सो ह्या 5 विषयासोबत आपण कोणकोणते घटक आहेत तर महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या 36 पोलीस भरती आणि सोबत सगळे घटक तुम्ही कोणत्याही जिल्ह्याला फॉर्म भरणार असाल तर लागू होणार आहे. कोणत्या पण जिल्ह्याला फॉर्म भरा, कोणत्या पण घटकाला फॉर्म भरा, तुम्हाला ही PDF अतिशय महत्त्वाची असणार आहे. ऑल इन वन बनवलेले आहे. ह्याच्यामध्ये शिपाई, चालक, SRPF, कारागृह आणि बॅट्समन अशा पद्धतीनं सगळे सगळे घटक जे आहेत ते सुद्धा ह्या घटकांसाठी अतिशय महत्त्वाची ही PDF असणार आहे, लक्षात ठेवायचं. एकंदरीत तुम्हाला समजून आलं असेल की कशा पद्धतीने ही PDF तयार केलेली आहे, लक्षात ठेवा. सो 11,500 प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. ह्याच्या आधी 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये आम्ही मॅथ्स रिजनिंग सोडून बाकी सगळे विषय घेतलेले होते. त्यावेळी 4,500 क्वेश्चन होते. त्यावेळीच्या पोलीस भरतीमध्ये 53 क्वेश्चन आपल्यातले आले होते. यावेळी मात्र 11,500 म्हणजे अडीच पटीनं मोठी PDF आहे, लक्षात ठेवा, अडीच पटीनं लक्षात ठेवा.
सो अशा पद्धतीने 11,500 प्रश्नसंच असलेली PDF आहे आणि त्याचबरोबर 4,500मधली आणि आता तयार केलेल्या ह्या जे काही PDF आहे ह्यातली आता परवाच्या MPSC मेन्सला ग्रुप सीला सुद्धा 26 क्वेश्चन आलेले होते. 26 लक्षात ठेवायचं. 26 म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. MPSC लक्षात ठेवा, एवढा का सोपा विषय नाही आहे. TCS IBPS नाही आहे विषय, MPSCचा विषय आहे. त्याच पद्धतीने पोलीस भरतीसाठी स्पेशल ही महाराष्ट्रातली आणि गाजलेली सगळ्यात मोठी PDF आहे, ते तुमच्यासोबत आपण आता शेअर करतोय. आता ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर आज 30 सप्टेंबर आहे, आज शेवटचा तारीख आहे. सो आत्ताच त्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, 11,500 PDF असं फक्त मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. 5 मिनिटामध्ये तुम्हाला तुमच्या नंबरवरती PDF घर बसल्या महाराष्ट्रातून कुठेही असाल तर तुम्हाला इझिली मिळणार, लक्षात ठेवा. आता ह्या PDFचा रेट काय, तर ज्यावेळी 4,500 क्वेश्चन होते त्यावेळी 299 रुपये रेट होता. यावेळी त्याच्यात जवळजवळ 2.5 ते 3 पट PDF आहे. 600 रुपये रेट असताना आपण फक्त देतोय 399 रुपयेमध्ये. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये ही PDF तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. आता ह्या PDF सोबत आपण डाएट प्लॅन PDF सुद्धा फ्री देतोय, जे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंतची डाएट प्लॅन PDF जो प्रोफेशनल ॲथलीट असेल त्यासाठी 99 रुपयेचा डाएट प्लॅन PDF free देतोय. म्हणजे 300 रुपयेमध्ये तुम्हाला हे सगळंच मिळतंय, 99 मायनस केलं तर. समजलं काय म्हणतोय? सो ह्या डाएट प्लॅनमध्ये आपण 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर शॉर्टपुटसाठी अतिशय महत्त्वाचं कोम्बो डाएट प्लॅन तयार केलेला आहे. तो सुद्धा तुम्हाला ह्या PDF सोबत मोफत देणार आहे, फक्त आणि फक्त आजच्या दिवसापर्यंत, फक्त आणि फक्त आजच्या दिवसापर्यंत. यानंतर उद्यापासून रेट वेगळे चालू होतील, लक्षात ठेवायचं. नंतर विद्यार्थी म्हणतात सर माहीत नव्हतं, नंतर लेट का आलं, मी नवीन सबस्क्रायबर आहे, असं आहे तसं आहे, आणि मग स्टाफला पिडत बसतात, सरांना सांगा ऑफरमध्ये द्यायला लावा वगैरे वगैरे. तर आज पुरतं 399 रुपयाला ही PDF असणार आहे. महाराष्ट्रामध्ये कुणीही कधीही कुठूनही घेऊ शकताय. राहिला प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा की सर मग घेतल्यानंतर त्याला टाइम पिरियड काय आहे का किंवा ड्युरेशन काय आहे का, तर अजिबात नाही, लाईफ टाईम आहे. तुम्ही फक्त सांभाळून ठेवा आणि जर चुकून डिलीट झाली तर तो स्क्रीनशॉट जो आहे तो पेमेंटचा आम्हाला पाठवा, तुम्हाला परत मोफत PDF देण्यात येतील, लक्षात ठेवायचं. पेमेंट स्क्रीनशॉट मात्र पाहिजे. सो अशा पद्धतीनं लॉंग लाईफ एक्झाम होईपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही एकदाच परचेस करायचं आणि वापरून टाकायचं, लक्षात ठेवायचं. ह्याला कोणत्याही पद्धतीनं इतर लोकांसारखं 3 महिने 4 महिन्याची बॅच असं काही भानगडी नाही आहेत. सो महाराष्ट्रातील गाजलेली पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी PDF ही तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. सो ऑफर हा आजच्या दिवस आहे, ह्यानंतर ऑफर क्लोज होते, उद्यापासून रेट हे वेगळे राहतील, लक्षात ठेवायचं. नंतर कोणी रिक्वेस्ट करू नका, पेमेंट झालं नाही असं तसं काही सांगू नका, कारण 5 दिवस वाढवलेले होते, आज शेवटची संध्या, लक्षात ठेवायचं. आता एवढंच सगळं घेतल्यानंतर काय विषय आहे सर, तर 100% 65 ते 70% प्रश्न यातले असतील. मॅथ्स, रिझनिंग आणि मराठी ग्रामर हे चॅलेंजिंग आहे, 75% पोर्शन ह्यातला असतो. सो 75% पोर्शन आपण याच्यामध्ये कव्हर केलेला आहे, जो अतिशय महत्त्वाचा असेल. सो ह्यामध्ये 65 ते 70% क्वेश्चन ह्यातले येतील. सो ज्यांना ज्यांना PDF हवे असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेचच मेसेज करायचा आहे आणि फक्त आज रात्री 12पर्यंतच ही ऑफर असणार आहे. ऑफिशियल अनाउन्समेंट करतोय व्हिडिओच्या माध्यमातून, उद्या कुणीही रिक्वेस्ट करू नका, लक्षात ठेवा. सो वेळ न घालवता PDF घ्यायची आहे, लवकर लवकर याची तयारी करा. अजूनही सांगतोय, लेखीसाठी कमीत कमी 4 ते 5 महिने आहेत. ही जर PDF तुम्ही 7, 8, 10 वेळा जर केला तर तुम्हाला काही वाचायची गरज नाही, लक्षात ठेवायचं.
सो वर्दीसाठी ही शेवटची संधी म्हणून उडी मारा आणि लवकर लवकर ही सुद्धा PDF घेऊन लवकर लवकर जोरदार तयारी करायची लक्षात ठेवा. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी तो थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.